व्यूअर्स, कल शाम जो तेज बारिश हुई पुणे में, उसमें नवले ब्रिज के पास एक ज्येष्ठ महिला, पैंसठ साल की एक ज्येष्ठ महिला जिनका नाम शोभा महिमाने है, वे पानी में स्लिप होकर एक नाले में गिर गई और उसके बाद वो बहते चली गई. कल शाम से उनकी बॉडी नहीं मिली. हम लोग इस समय सिंहगढ़ रोड के नीचे जो नाला बह रहा है उसके यहाँ उसके अंदर आए हुए हैं और पुणे फायर ब्रिगेड जो है वो बड़ी मेहनत से उनको ढूंढने का काम कर रही है. आप विजुअल्स में अगर कुछ दिखा पाए, फायर ब्रिगेड के जो जवान हैं वो पूरा यहाँ दलदल है और फायर ब्रिगेड के जवान पूरी मुस्तैदी से यहाँ पे लगे हुए हैं. आप देख सकते हैं ऊपर नीचे, ये उनकी साड़ी है, ये उनकी साड़ी है, अभी कंफर्म नहीं है. ऐसा अंदाजा लगाया जा रहा है कि ये जो सा... वही है, तो आप फैमिली अभी कंफर्म नहीं कर पा रही है, लेकिन इतना दलदल है यहाँ पर. ये ये मोबाइल में दिखाइए, ये साड़ी लगभग वैसी ही है, फैमिली वाले दिखा रहे हैं. ये साड़ी, ये जो साड़ी है, ये ऐसा माना जा रहा है कि ये उनकी साड़ी है. और यहाँ देख सकते हैं फायर ब्रिगेड उनको ढूंढने का ढूंढने की कोशिश कर रही है. मेरे साथ फायर ब्रिगेड के अधिकारी खेडकर साहब है. दादा, अं, केव्हापासनं हे शोधकार्य, ही मोहीम चालू आहे आणि आतापर्यंत काय सक्सेस आहे?
अ, रात्री काल रात्री साडे अकरा स- सव्वा अकराच्या दरम्यान आम्हाला असा कॉल आला की असं अशी महिला पडलेली आहे. तर आम्ही तेव्हापासून रात्री स सव्वा अकराच्या दरम्यानपासून आजपर्यंत आपण हो हो आपण search operation करतोय.
म्हणजे तेरा तास झाले.
या पूर्ण नाला जो अ, नवले ब्रिज आहे, नवले ब्रिजच्या तिथून तर प्रयाग प्रयाग सिटी त्याच्या पुढे दोनशे मीटरपर्यंत आम्ही जाऊन पुन्हा आम्हाला एका ठिकाणी अ, वडगाव ब्रिज जो आहे सिंहगड रोड, त्या ठिकाणी त्याची चप्पल त्या महिलेची सापडली आम्हाला. तर त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांनी ते आयडेंटिफाय केलेलं आहे.
कन्फर्म केलंय.
हो हो ते चप्पल त्यांची आहे.
आता साडी साडी पण त्यांनी दाखवली साडी.
साडी आपण काढली पण त्याचे ते कन्फर्म व्हायचं आहे अजून साडी की हा ते करूया आपण.
बरं,
हां, फोटोमध्ये एक सारखे दिसत आहेत ते, पण चप्पल तर कन्फर्म झालेली आहे की ती त्यांचीच आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं की प्रयाग सिटीच्या पुढे दोनशे मीटरवरती जाऊन आपण पुन्हा प- त्या ब्रिज खाली आलो, वडगाव ब्रिजच्या खाली, की ज्या ठिकाणी चप्पल मिळाली होती तिथे. हां, तर
अजून अजून काय सक्सेस, म्हणजे अजून त्यांचं काय अं, किंवा कोणी त्यांना बघितलंय वाहताना किंवा असं काय झालंय का?
अ, नाही नाही का रात्रीची वेळ होती, सव्वा अकराचा टाईम होता तो आणि पाऊस एवढा होता काल, खूप जोरात पाऊस होता, फ्लो पण खूप होता, पाण्याचा एवढा फ्लो होता की अ, काही कळत नव्हतं की पाण्यामध्ये, आणि गढूळ पाणी आहे पूर्ण.
जोरात पाऊस होता. बरं, मग आता तुमची किती माणसं, किती लोक, किती टीम लागलेली इथे या मोहीमसाठी?
आपले या सर्च ऑपरेशनसाठी दोन फायर स्टेशनचे जवान आहेत, एक फायर स्टेशन आहे जे ग- ग- आपलं सिंहगड रोड फायर स्टेशन आहे, ते आपण खाली प्रयाग सिटीच्या इथे आहे, काम करते त्या नाल्यामध्ये पुढे.
बरं,
आणि दुसरं जे आहे कात्रज फायर स्टेशन, ते वडगाव ब्रिजच्या खाली आत्ता आपण जिथं आहोत तिथे आपले एक आठ जवान काम करते तिथे.
अंदाजे म्हणजे असं म्हणणं तसं अवघड आहे, तरी तुमचा जे एक्सपिरियन्स आहे त्या बेसिसवर एक किती तासात किंवा किती वेळ लागेल त्यांना शोधण्यासाठी अंदाजे?
हां हां ॲक्च्युली पाण्याचा फ्लो खूप होता, त्याचमुळे आणि रात्री पाऊस एवढा होता की त्याचा अंदाज थोडं कठीण आहे, कारण बरेच वेळा आम्हाला अनुभव जो आहे तो अशा ज्या बॉडीज आहेत त्या नदीला मिळालेल्या आहेत, कारण पाण्याचा फ्लो तेवढा आहे.
बरं, म्हणजे वाचण्याची शक्यता खूप कमी आहे.
हो, जवळजवळ आपण तसंच समजायला हवं, परंतु आपले प्रयत्न तर चालूच आहेत.
धन्यवाद.
रात्रीपासून आपले जवान पूर्ण या नाल्यालाच आहेत.
हो, आम्ही बघू शकतो सगळेच लागलेले खूप मेहनतीने.
हो,
आणि हा एरिया पण तुम्ही इथे कॅमेरामध्ये दाखवा, म्हणजे हे हा एरिया पण सेफ नाहीये, खूप कम्प्लीट दलदल आहे.
दलदल आहे, पूर्ण दल, स्वतः तुम्ही सुद्धा बघा.
हा व्ह्युअर्स, काल रात्री ज्या महिला वाहून गेल्या याच्यात असा अंदाज आहे की ही जे साडी आता फायर ब्रिगेडला जी एक साडी मिळाली आहे, ही साडी असं म्हटलं जातंय की ही साडी त्यांची आहे. ही ही जे साडी आहे ही साडी असं म्हटलं जातंय व्ह्युअर्स की ही साडी त्यांची आहे. अजून त्या महिलेची शोध मोहीम सुरू आहे. फायर ब्रिगेडची पूर्ण टीम रात्री अंदाजे एक अकरा वाजेपासून लागलेली आहे. तुम्ही का नातेवाईक आहे त्यांचे?
हम्म.
साडी त्यांचीच आहे?
हो.
काय नाव आपलं आणि तुम्ही त्यांचे कोण?
तुषार. अं, ते भाऊ आहेत माझे, त्यांची सासू आहेत ते.
तर तुषार इथं त्यांचे नातेवाईक आहे, ज्या महिला वाहून गेल्या पाण्यात रात्री, तुषार कन्फर्म करताय की ही साडी त्यांचीच आहे.
हां, ते तर म्हणतात त्यांचे, म्हणजे असेल त्यांची.
म्हणजे बॉडी पण जवळपास कुठेतरी असायला पाहिजे.
असायला पाहिजे, भेटत नाही.
तुम्ही केव्हापासून शोधताय?
आपण आम्ही सकाळी सहा वाजल्यापासनं ते रात्री दोन वाजल्यापासूनच ओळखतायत.
म्हणजे रात्री दोन पासनं मोहीम घरचे पण लागलेले आहे.
हां, अक हां, अकरा वाजल्यापासूनच तसे ओळखतायत ते, पण अजून तरी काय भेटली नाही बॉडी.
तर त्वरित या मोहिमेला ईश्वराचा पण साथ मिळाला पाहिजे आणि त्या महिला ज्या वाहून गेल्या याच्यात त्या लवकरात लवकर सापडल्या पाहिजे, मिळाला पाहिजे याच्यात. NewsDotz करिता टीकम शेखावत.